हॅलो, लाईफस्टाईल बुटीकमध्ये आपलं स्वागत आहे. लाईफस्टाईल बुटीकचं शॉपचं नूतनीकरण करण्यात आलं आहे हल्लीच. तर हे आहे लाईफस्टाईल बुटीकचं नवीन स्वरूप. ही एंट्री आहे. या इथे जीन्स लावलेले आहेत, लेडीज जीन्स, प्लाझो, हे शॉर्ट फ्रॉक आलेले आहेत नवीन. हा संपूर्ण विभाग साडीचा लावलेला आहे. इथे सर्व प्रकारच्या साड्या, नवीन स्टॉक पण आलेला आहे. या साईडला तुम्हाला ड्रेस मटेरियल पाहायला मिळतील, ड्रेस मटेरियल न्यू स्टॉक. त्यानंतर ही अशा प्रकारचे जीन्स जॅकेट तुम्हाला बघायला मिळेल. हे इथे ब्लाऊज पीस आहेत सर्व. वरती पाहाल तर हा संपूर्ण इनरवेअर आयटम आहे, फुल न्यू स्टॉक. इथे दुपट्टा लावलेले आहेत वेगवेगळ्या टाईपचे, वेगवेगळ्या कलर्समध्ये मिळतील. यामध्ये खालच्या बाजूला हा पूर्ण सेल आयटम लावलेले आहेत, जे सेलमध्ये जे स्वस्त आणि मस्त कपडे काढले आहेत. हे स्ट्रेट पॅन्ट आहे, 200 रुपीज ओनली. त्यानंतर कुर्तीज आहेत 200, फुल ड्रेस आहेत 350, jeans T shirt top only 200. हे असे वेस्टर्न टॉप आहेत, ओनली 100 रुपीज. त्यानंतर अशा वर्कमध्ये साड्या मिळतील, ओनली 200. हे ड्रेस मटेरियल आहेत, ओनली 300. हा संपूर्ण सेल विभाग आहे.
नंतर हे असे शॉर्ट टॉप. इथे पर्स विभाग आहे. इथे वेगवेगळ्या प्रकारच्या purses, tiffin bag, hand purse, Puja bag, fancy bag, कापडी पिशव्या अशा प्रकारच्या. त्यानंतर हा संपूर्ण विभाग जो आहे तो गाऊनचा आहे. वेगवेगळ्या प्रकारचे gown, western gown, alpine gown, cotton gown, night set, short nightie. त्याच्यानंतर हा जो विभाग आहे हा संपूर्ण विभाग शॉर्ट फ्रॉकचा आहे. इथे तुम्हाला वेगवेगळ्या टाईपचे वेस्टर्न, इंडियन फ्रॉक पाहायला मिळतील. नंतर हा इथे ज्वेलरी विभाग आहे, बँगल्स. यानंतर इथे किड्स विभाग आहे. यामध्ये तुम्हाला पार्टीवेअर फ्रॉक्स, स्वेटर, लहान बाळांची दुपटी, झबलं, टोपरं हे सगळं मिळेल. त्यानंतर खालती जेंट्स विभाग आहे. जेंट्स विभागमध्ये shorts, gents kurta, T shirt हे सगळं जेंट्स आयटम मिळतील. अशा प्रकारे सँडो हा एक नवीन आला आहे. असे पार्टीवेअर फ्रॉक. हा जो वरती संपूर्ण विभाग आहे तो आहे किड्स गर्ल्सचा. यामध्ये frock, T shirt, bottom set असं सगळं मिळेल. इथला जो विभाग आहे तो आहे बॉईजचा. यामध्ये T shirt, set, track pant, jeans, shirts हे सगळं मिळेल. त्यानंतर हा जो विभाग आहे तो जीन्सवरचे शॉर्ट टॉप लेडीजसाठी आहेत. भरपूर स्टॉक आलेला आहे नवीन, असा सगळा आहे. त्यानंतर हा जो विभाग आहे तो संपूर्ण बॉटम वेअर आहेत मुलींचे, लेडीज शॉर्ट्स, जीन्स शॉर्ट्स, हे अशा प्रकारचे जीन्स शॉर्ट्स वेगवेगळ्या कलरमध्ये मिळतील. लेगिन्स, प्लाझो, स्ट्रेट पॅन्ट. तर हे आहे लाईफस्टाईल बुटीकचं नवीन स्वरूप. नक्की भेट द्या, तुम्हाला योग्य त्या दरात योग्य ती सेवा नक्कीच मिळेल. Thank you.